आता आपण खतं देऊन बागा ज्यांच्या ज्यांच्या ताणावर असतील डाळिंबाच्या बाबतीत, तर त्यांनी बागांचा ताण तोडायला काही हरकत नाही खतं टाकून. पानगळ करून घेण्यासाठी इथरेलची शिफारस आहे. आपण इथरेल 4 मिली प्रति 10 लिटर पाण्याला इथरेल घेऊन फवारणी केला तर पानगळ करता येईल. म्हणजे जेवढी काय स्टोर पानामध्ये जे काय अन्नद्रव्य आहे ते आपल्याला स्टोर काडीमध्ये करता येईल आणि पान तोडल्यानंतर फुटून चांगला येईल. म्हणजे मादी फुलाचं प्रमाण आपल्याला वाढवण्यासाठी चांगला मदत होईल. तर त्यासाठी ही गोष्ट जी आहे ती तुम्ही आता करू शकता. अदरवाईज ज्यांच्या ज्यांचं चांगल्या ताणावर आलं त्यांनी डाळिंबाच्या बागा पाणी देऊन तोडू शकता. जसं संजय पाटील सर त्यांच्या व्याख्यानामध्ये सांगतील, विशेष करून आंब्या बहार मोसंबीच्या बाबतीत, तर त्या पद्धतीने आपण विशेष डाळिंबामध्ये हे काळजी घ्यायची आहे. नव्याने डाळिंबामध्ये लागवड केलेल्या ज्या बागा आहेत, तर आता एक नवीन छाटणीची शिफारस येते की बाबा एक खोड पद्धत आणि बहुखोड पद्धत. तर शक्यतो NRCP पोमेग्रेनेटने शिफारस केलेल्या बहुखोड किमान 2 ते 3 खोड जे ठेवायचे होते ती पद्धत कमी रिस्की आहे. समजा आपल्या ह्या एरियामध्ये विशेष करून पिन होल बोररचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. जर का तुमच्या एक खोड पद्धतीला पिन होल बोररचा जर प्रादुर्भाव झाला आणि ते खोड गेलं तर पूर्ण झाड जाईल किंवा दुसरं झाड जाईल. त्याला जर पर्याय जर आपल्याला ठेवायचा असेल तर आपण जी 3 किंवा 4 खोड ठेवण्याची पद्धत आहे ती जास्त फायदेशीर तुम्हाला ठरेल. तर त्या बाबतीत छाटणीच्या बाबतीत तुम्ही तो विचार करणं गरजेचं आहे. आणि परागीभवनासाठी मादी फुल काढल्यानंतर परागीभवनासाठी ज्या ज्या ठिकाणी डाळिंबाच्या बागेमध्ये तुम्हाला पाणी पडणारं जर पाणी ठेवता येत असेल, म्हणजे जिथे जिथे तुम्ही लक्षात घ्या की ज्या ठिकाणी पाणी पडतंय, ड्रिपचं सुद्धा पाणी पडतंय, त्या ठिकाणी तुम्हाला मधमाशाचा प्रादुर्भाव किंवा मधमाशा दिसतील. आणि पॉलिनेटरचा खूप मोठा रोल आहे सेटिंगसाठी ह्याच्यामध्ये डाळिंबामध्ये. तर पडणारं पाणी असेल, थेंब थेंब पडणारं पाणी असेल समजा लॅटरमधून, त्या ठिकाणी मधमाशा येतात पाणी कलेक्ट करण्यासाठी, त्याच्याऐवजी जाताना त्या आपल्या फुलं आहेत ते फुलं परागीभवन करतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. आणि सेटिंग जे आहे ते सेटिंग डाळिंबाच्या बाबतीत आपल्याला वाढवता येईल. डाळिंब मर रोगाचा नव्याने काही ठिकाणी प्रादुर्भाव दिसतो बऱ्याचशा जणांना. तर मर रोगाचं कटाक्षाने जर आपले जैविक बुरशीनाशक प्लस कीटकनाशक आहेत, आता जसं की विद्यापीठाच्या शिफारशीत बायोमिक्स आहे, तर बायोमिक्सची जरी आपण आळवणी रेग्युलर केली तर बऱ्यापैकी सुरुवातीच्या स्टेजला मर रोग जो आहे त्या मर रोगाचा आपण प्रतिबंध करू शकतो. कारण की डाळिंब लागवड केला की त्याच्यानंतर त्या जातात 2 वर्षाने, म्हणजे झाड मरायला लागले, हा कॉमन इश्यू आहे. तर तेवढी एक जागरूकता ठेवणं आपल्या सर्वांनी गरजेचं आहे. तर हा जो बहार नियोजन करत असताना डाळिंबाच्या बाबतीत विशेष खबरदारी आपल्याला अशी घ्यायची आहे की पॉलिनेटर्स कसे येतील परागीकरण करण्यासाठी, हे एक जास्त खबरदारी त्याच्यातली आपल्याला घ्यायची आहे. आणि लागवडीच्या बाबतीत जे कोणी नवीन लागवड करतात ते शक्यतो फार काही काळ्या जमिनी असतील तर त्या जमिनी शक्यतो टाळा. ज्या मध्यम जमिनी आहेत किंवा हलक्या जमिनी आहेत त्या जमिनीवरती आपण लागवड करा. आणि काळ्या जमिनी असेल त्याने पुन्हा बेड सिस्टीमकडे जा. 3 फुटाचे 3-4 फुटाचे रुंद वाफे करून, गादी वाफे करून त्याच्यावरती आपण लागवड करा. ह्या शिफारशीकडे आपल्याला जाणं म्हणजे भारी जमिनीमध्ये हे जाणं गरजेचं ठरतील. एकंदरीत आजची जी परिस्थिती आहे डाळिंबाची किंवा आंब्याची, ती ह्यानुसार आपण करणं किंवा व्यवस्थापन करणं आपल्याला आपलं गरजेचं ठरेल. विशेषतः डाळिंब लागवडीमध्ये आता बरेच जण कोणकोणते वाण लागवड करायची हा एक त्याच्यातला महत्वाचा मुद्दा आहे. हे करत असताना आता डाळिंबाचे कॉमन भगवा ही जात चांगलीच तुम्हाला.